श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कन्यापूजन कधी आहे, केव्हा करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, कन्यापूजनचं महत्त्व काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. कन्यापूजन 2025मध्ये अष्टमी व नवमी तिथी यानंतर म्हणजेच 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6:08 नवमी तिथी सुरू होईल. त्यानंतर 1 ऑक्टोबर बुधवार रोजी संध्याकाळी 7:02 नवमी तिथी ही संपणार आहे. म्हणून अष्टमी तिथी 30 सप्टेंबर रोजी असेल आणि नवमी ही 1 ऑक्टोबर रोजी असेल. या 2 दिवसांमध्ये तुम्ही कन्यापूजन केव्हाही करू शकता. तर तुम्हाला माहीत आहे का कन्यापूजन हे का केलं जातं? तर नवरात्रीच्या शेवटी केले जाणारे कन्यापूजन हे माता दुर्गेच्या 9 रूपांच्या पूजेचं प्रतीक आहे. तरुण मुली या देवी शक्तीचे अवतार आहेत, म्हणून त्यांना आदराने आमंत्रित केलं जातं, जेवण हे दिलं जातं आणि भेटवस्तू किंवा कपडे किंवा त्यांना लागणाऱ्या वस्तू दिल्या जातात. मुलींची पूजा केल्यामुळे माता दुर्गेची कृपा ही कायम राहते आणि जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. कन्यापूजन फक्त 8व्या आणि 9व्या दिवशीच फलदायी मानले जाते. 8व्या आणि 9व्या दिवशी मुलींची पूजा केल्याने पापांपासून सुटका होते आणि माता दुर्गा देवीचे आशीर्वाद देखील मिळतात. देवी भागवत पुराणात असं म्हटलं आहे की मुलींची देवीची रूप म्हणून पूजा केल्यामुळे मोक्ष आणि आध्यात्मिक प्रगती देखील होते. नवरात्रीमध्ये कन्यापूजन केल्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. माता आई प्रसन्न होऊन धन, संतती आणि मानसिक शांती देखील प्रदान करतात आणि त्यांच्या उपासनेमुळे वास्तुदोष देखील दूर होतो आणि कौटुंबिक कलह देखील दूर होतात. तर कन्यापूजन कसे करावे, कन्यापूजन करण्याची योग्य पद्धत काय आहे, तर ती संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर कन्यापूजन करण्याची योग्य पद्धत ही नवरात्रीमध्ये 2 ते 10 वर्ष वयोगटामधील 9 मुलींना आमंत्रित करावे आणि त्यांची पूजा करायची. त्यांना 9 देवींचे प्रतीक मानले जाते. सर्वात आधी मुलींना आदराने आसनावरती बसवायचं आहे आणि त्यांचे पाय धुवायचे आहेत. त्यानंतर पायांना कुंकू लावायचं, त्यांना खास जेवण द्यायचं, ज्याच्यामध्ये हलवा, पुरी, चणे आणि इतर सात्विक पदार्थांचा समावेश हा केलेला असावा.
पूजेनंतर मुलींना भेटवस्तू ह्या द्याव्यात. अष्टमी ही 30 सप्टेंबरला आहे आणि नवमी ही 1 ऑक्टोबरला आहे. तर अनेक जण अष्टमीला पूजन करतात तर काही जण नवमीला करतात. त्यामुळे दोन्ही दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही कन्यापूजन हे करायचं आहे. शक्य नसेल, 9 मुलींची पूजा करणं शक्य नसेल तर 3, 5 किंवा 7 मुलींचे पूजन केले जाते. पूजनामध्ये एका मुलाचाही समावेश करावा, ज्याला बटुक भैरव म्हटलं जातं. कन्यापूजन करताना मुलींचे पाय धुवून त्यांना आसनावरती बसवून त्यांना तिलक लावून जेवण वाढायचं. पूजेनंतर लाल कपडे, चुनरी, फळं किंवा सौंदर्य वस्तू भेट द्या. विशेष करून लाल रंग देवीला प्रिय असल्यामुळे मुलींना लाल कपडे किंवा बांगड्या ह्या भेट दिल्यास तुम्हाला सकारात्मक फळ मिळेल. पूजानंतर त्यांना तांदूळ किंवा जिरे हे कपड्यामध्ये बांधून दिल्यास घरामध्ये समृद्धीही वाढेल. नवरात्रीमध्ये या कन्येचे पूजन करावे. नवरात्रीमध्ये 1 वर्षाच्या मुलीला कुमारिका म्हणतात आणि या 1 वर्षाच्या मुलीचं पूजन केल्यास घरामधील दुःख, दारिद्र्य हे नष्ट होतात. जर का तुम्ही 2 ते 3 वर्षाच्या मुलीचे पूजन केले तर त्या 2 ते 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती असे म्हणतात. त्यांचे पूजन केल्यास घरामध्ये सुख समृद्धीही वाढते आणि वंशाची वृद्धी देखील होते. 4 ते 5 वर्षांच्या मुलीला रोहिणी म्हणतात. या मुलींचे पूजन केल्यास घरामधील रोगराईही दूर होते. 5 ते 6 वर्षाच्या मुलीला कालिका म्हणतात. जर का तुम्ही 5 ते 6 वर्षाच्या मुलीची पूजन केले तर शत्रूपासून मुक्ती मिळते. 6 ते 7 वर्षाच्या मुलीला चंडिका म्हणतात. यांचे पूजन केल्यास सौभाग्य व कीर्ती मिळते. 7 ते 8 वर्षाच्या मुलीला संभवी म्हणतात. यांची पूजा केल्यामुळे कोर्ट कचेरीमध्ये विजय प्राप्त होतो. अशा पद्धतीने तुम्हाला अष्टमी किंवा नवमीला कन्यांचं पूजन हे कन्यापूजन हे अशा साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जाता जाता कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.